हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या एका व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत 7. मी आत्ता चालले दगडूशेठ गणपतीला. हा व्हिडिओ आहे 14 तारखेचा, मकर संक्रांतीनिमित्त दगडूशेठच्या दर्शनासाठी गेले मी. वाजले 7:30. तुळशी बागेतली मी. एकदम सुनसान आहे बघा. 10 वाजता काहीची अवस्था असते. मग पुढे गणपती बाप्पाला चालले. सकाळी मंडई बघा कशी मस्त फुलांनी भरलेली आहे. मस्त ताजे ताजे हार, फुलं वगैरे मंडईमध्ये आलेले होते. खूप छान वाटत होतं, एकदम फ्रेश मॉर्निंग आणि एवढी सुंदर फुलं. तर इकडे बघा फुले मंडई.
मंदार, शमी आणि दुर्वा.
इथं मी ते फूल घेतलं गणपती बाप्पासाठी, दुर्वा फूल, आणि त्यानंतर गेले मी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. ज्या दिवशी अशी ग्रे कलरची साडी घातलेली होती मी ते, त्याच्यावरती काढले मस्त दिवसभर छान छान.